राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे महायुतीत तणाव वाढला असून या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या बैठकीत महायुतीतील वाद, पक्षप्रवेश आणि निवडणूक रणनीती यावर चर्चा झाल्याचं सांगण्यात येते. शिंदे गटाच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीत बहिष्कार टाकला होता, तर भाजपकडून शिवसेना नेत्यांना पक्षात सामावण्याच्या प्रयत्नांमुळे दोन्ही पक्षात असंतोष वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतल्याचं सांगण्यात येत आहे. या भेटीनंतर शिंदे यांनी मी रडणारा नाही तर लढणारा आहे असं म्हणत त्यांच्यावरील चर्चांना उत्तर दिले. दोन्ही नेत्यांमध्ये सुमारे पाऊण तास चर्चा झाली. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातील महायुतीतील खटाटोप, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरील तक्रारी आणि ऑपरेशन लोटससाठी मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करून नेते फोडण्याच्या आरोपांवर भाष्य करण्यात आलं. शिंदे यांनी शहा यांना महायुतीतील नेत्यांच्या भूमिकांबाबत खंत व्यक्त केली असल्याचं सांगण्यात येत आहे, तर युतीचे वातावरण दूषित होत असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने राज्यात घडामोडींना वेग आलाय. त्यातच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे या बंधूंच्या राजकीय युतींमध्ये महत्त्वाचा टप्पा येताना दिसतोय. मुंबईत अखेर शिवसेना आणि मनसेमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेला सुरुवात झाल्याचं सांगण्यात येते. मनसेला 70च्या आसपास जागा देण्याची ठाकरेंच्या शिवसेनेची तयारी असल्याची माहिती समोर येते. सध्या जागा वाटपाचा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाहीये, त्यासाठी दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या बैठकांच्या फेऱ्यांमध्ये ती चर्चा पुढे जाऊ शकते. मनसेने याआधी ज्या प्रभागांमध्ये ताकद आहे अशा 125 जागांची यादी तयार केली आहे. त्यामुळे युतीमध्ये छोट्या भावाची भूमिका स्वीकारायला राज ठाकरे तयार होणार का, हा प्रश्न आहे. पुणे माणगाव मार्गावरील ताम्हिणी घाटात एक अत्यंत दुर्दैवी अपघाताची बातमी समोर आली आहे. घाटातील एका अवघड वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने एक थार गाडी सुमारे 500 फूट खोल दरीत कोसळून भीषण अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातस्थळी दरीत कोसळलेल्या गाडीचा व मृतदेहांच्या ड्रोनच्या माध्यमातून शोध घेण्यात आलाय. सध्या दरीतून आणखी प्रवाशांचा शोध व मृतदेह बाहेर काढण्याचे बचाव कार्य सुरू आहे. माणगाव पोलीस आणि बचाव पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालेत. अपघाताच्या प्राथमिक माहितीनुसार हा अपघात चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आमदार धनंजय मुंडे यांना वाचवण्याचे प्रयत्न होत असल्याचा आरोप केलाय. स्वतःचे पोलीस संरक्षण नाकारत आपले संरक्षण काढण्यात यावे अशी मागणी देखील जरांगे यांनी सरकारकडे केली आहे. जालन्यात पोलीस अधीक्षकांकडे जरांगेचे सहकारी किशोर मरकड यांनी अर्जाद्वारे ही विनंती केली आहे. या अर्जामध्ये आपल्या घातपाताच्या कटाचा मुख्य सूत्रधार हे धनंजय मुंडे असल्याचं स्पष्टपणे त्यांनी नमूद केलंय.
धनंजय मुंडे यांना सरकार वाचवत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. तसेच पोलीस संरक्षण तात्काळ काढण्याची विनंती देखील त्यांनी सरकारकडे केली आहे. राज्यात उत्तरेकडील शीतवारे सुरूच असल्याने तापमानाचा पारा 10 अंशाच्या खाली घसरलाय. हंगामातील निचांकी तापमानाची धुळ्यात नोंद झाली आहे. या ठिकाणी 6.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आज राज्यातील थंडीची लाट काहीशी ओसरणार असली तरी राज्यात हुडहुडी कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. सलग दुसऱ्या दिवशी राज्यातील सर्वाधिक किमान तापमानाची नोंद जळगावमध्ये झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील पारा 7 अंश सेल्सिअसपर्यंत घसरला असून आज 8.1 अंश सेल्सिअसवर आला आहे. आता उत्तरेत बर्फवृष्टी थांबल्यामुळे शीतलहरींची निर्मिती हळूहळू घटत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात गारठा कमी होण्याचे संकेत मिळत आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधींचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. राहुल गांधींनी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला धक्का दिल्याचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत राहुल गांधी हे काँग्रेसच्या कार्यकर्त्याला धक्का देत आहेत, तर सोनिया गांधी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. भाजपाचे नेते प्रिन्स यादव यांनी हा व्हिडिओ शेअर केला असून त्यासाठी त्यांनी एक पोस्टही लिहिली आहे. त्यात त्यांनी हा व्हिडिओ तुम्हीच पहा आणि काँग्रेसचा आलेख किती खाली जातोय हे ठरवा असं म्हटलंय. तसेच यादव यांनी काँग्रेस आणि भाजपच्या शिस्त आणि नेतृत्वाची तुलना देखील या पोस्टमधून केली आहे. मागील काही दिवसांपासून कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री पदासाठी नाराजी नाट्य सुरू आहे. या नाट्यात मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि डी शिवकुमार यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री पदावरून सुरू असलेला वाद आता आणखी तीव्र होणार असल्याचं पाहायला मिळतंय, कारण मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी ते त्यांच्या पदावर कायम राहणार असून पुढील वर्षी त्यांचा विक्रमी म्हणजे 17वा अर्थसंकल्प सादर करणार असल्याचं म्हटलंय. अर्थखातेही सांभाळणाऱ्या सिद्धरामय्या यांनी यावर्षी मार्चमध्ये त्यांचा 16वा अर्थसंकल्प सादर केला होता. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी सुरू असणारा हा वाद आणखी चिघळण्याची चिन्ह दिसून येत आहेत. भारत आणि अमेरिका यांच्यात मागील काही दिवसांपासून तणावाचे वातावरण आहे. रशियाकडून तेल खरेदीचा भारताला ट्रम्प टॅरिफच्या माध्यमातून फटका बसला. मात्र आता दोन्ही देशात मोठा करार झाल्याची माहिती समोर येते. अमेरिकेनं भारतासाठी 93 दशलक्ष डॉलर्सच्या लष्करी पॅकेजला मंजुरी दिली आहे. दरम्यान हे संरक्षण पॅकेज अमेरिका आणि भारत यांच्यातील धोरणात्मक भागीदारी आणखी मजबूत करेल, तसेच भविष्यातील धोक्यांचा सामना करण्यासाठी भारताची क्षमता वाढवेल असा अमेरिकेने विश्वास व्यक्त केला आहे. ICCने 2026च्या अंडर-19 क्रिकेट विश्वचषकाचं संपूर्ण वेळापत्रक जाहीर केले. या स्पर्धेत अनेक मोठे बदल केलेत. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे भारत आणि पाकिस्तानला वेगवेगळ्या गटांमध्ये स्थान देण्यात आले. त्यानुसार दोन्ही संघ एकमेकांसमोर येणार नाहीत. त्यांच्या संभाव्य लढती फक्त सुपर सिक्स किंवा नॉकआउटमध्येच होऊ शकतात. या स्पर्धेत एकूण 16 संघ सहभागी होतील. त्यांना 4 गटांमध्ये विभागण्यात आले. 23 दिवसात एकूण 41 सामने खेळवले जातील, ज्यामध्ये सुपर सिक्स, उपांत्य फेरी आणि अंतिम फेरीचा समावेश आहे.
अभिनेत्री माधुरी दीक्षित सध्या तिच्या आगामी वेब सिरीज मिसेस देशपांडेमुळे चांगली चर्चेत आली आहे. या शोमधील तिचा फर्स्ट लुक समोर आलाय. फर्स्ट लुकमध्ये माधुरी आपला मेकअप आणि दागिने काढताना दिसतीये, तर नंतर ती एका साध्या आणि अनफिल्टर्ड आणि नॅचरल लुकमध्ये दिसतीये. मात्र पुढे कथेत काहीतरी गंभीर घडले असून माधुरी चक्क तुरुंगात उभी असल्याचं दाखवण्यात आले. ही वेब सिरीज नागेश कुकनूर यांनी दिग्दर्शित केली असून याची रिलीज डेट अजूनही समोर आली नाही. त्यामुळे या वेब सिरीजमध्ये नेमकं कथानक काय असेल याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे.